जय शिवराय मित्रांनो, आज आम्ही मल्हारला एक सरप्राईज देणार आहे. त्याच्यासाठी एक छोटीशी सायकल घ्यायला चाललोय आम्ही. सायकल चालवता नाही येणार अजून, चालवता नाही येत, पण चाललोय त्याला सायकल घ्यायला. बघूया आपण आता इकडे कुठे एक दोन शॉप बघूया.
बस स्टँडमध्ये पण लावू शकतो. बस नाही येत आतमध्ये आता.
हां, इथे गाडी लावू आपण, जाऊया. बघूया आपण इकडे आता गाडी पार्क करून जाऊया. मला आवडली तरी इथून घ्यायची बरं का, नंतर नाही घ्यायची. जास्त छोटी आहे का?
मोठी बाईक याच्यापेक्षा
हं? अजून थोडीशी मोठी.
याच्यापेक्षा मोठी 16ची साईज, ही साईज आहे.
दाखवा बरं.
नाही तर मग तिच्यात हाईट मोठी पाहिजे असेल, हाईट मोठी पण आहे. 2.5 वर्ष हीच योग्य आहे, 16ची मोठी आहे.
कुठली घ्यायची? ही जास्त मोठी आहे का?
नाही, एवढी बस.
हं? एवढी बस येईल घ्यायला, चालवता येईल.
आता
ते ती कुठली दाखवते बघून. ही.
ती वेगळी, ती एक वेगळी.
ही आणि ती सारखी आहे का?
वेगळी,
ती वेगळी आहे का?
त्यात पण कलर भेटून जाईल.
असं डार्क कलर पण छान आहे, रात्रीचं असं चमकेल. पिंकच पाहिजे?
नाही नाही, हा.
कोणता? ग्रीन.
ही आपली सायकल. हे कितीला आहे? थोडीशी सर्व्हिसिंग करून द्या.
फायनली मल्हारला आमच्यासारखीच सायकल घेतली. आता तिला बेल आणि अजून काय सर्व्हिसिंग करून घेऊया. हवा मारायची. ब्रेक एकदम सॉफ्ट राहू द्या, म्हणजे असं टाईट नको करू एकदम तसं. मल्हारची सायकल आली फायनली. मल्हार आता घरी झोपलेला आहे. आता नेऊन फक्त समोर ठेवून द्यायची बेडवर. <laughs> सरप्राईज. कुत्रं उठलं का गाडी खालचं ते? ते ना आता लिफ्टमध्ये रोज वरती खाली वरती खाली करायचं आहे की नाही? झाली का खुश? खुश झाली नाही? सायकल पाहिजे, सायकल पाहिजे, सायकल पाहिजे चाललं होतं ना? हं? आता दोघं पण जा तुम्ही सायकल चालवत फिरायला तिकडे. सायकल कोणाला पाहिजे होती?
ते भांडणं होतील आता.
तो उठला की ते जातो.
हां, पहिले बघ त्याला उठला की तो.
बघितलं ना?
पहिले बघ, पहिले उठतोय का. म्हणजे उठवू नको त्याला, झोपेतच असू दे. बेलगावर वाजवते. बेला, काय झालं? मल्हारची सायकल येते काय? कोणाची सायकल आहे? मल्हारची. तू बसते का? बसते का कोको? तू बघितली? तू बघितली का सायकल? आपल्या हिरोसाठी हिरोची सायकल, <laughs> हिरोसाठी हिरोची सायकल. असं वॉटर बॅग पण आहे ते, बेल पण लावून घेतली एक. इकडे पण हॉर्न आहे. हा काय असंच आहे टाइमपास. <laughs> पॉम पॉम. माझी पण मोठी सायकल अशीच आहे सेम.
दिसत नाही आहे.
कोको आणि बेला एकदम जसे हे बघतायत, अरे काय हे सायकल, कोणता नवीन प्राणी आला आहे आपल्याकडे? आणि हा एक प्राणी झोपला आहे, याच प्राण्यासाठी आणलं आहे ते आपण. हा एक प्राणी, ए प्राणी इकडे बघ, ए कोको प्राणी, कोको कोको <laughs> कोको. बेला बेला काय झालं? सायकल बघितली तू? सायकल बघितली मल्हारची? काय ग? मल्हारला कधी उठवणार आहे तुम्ही लोक?
कोकोच्या मल्हारला उठव. जा. मल्हारकडे जा.
जा मल्हारला उठव, जा जा मल्हारला उठव.
बेलाकडे. तिला जाऊ दे. अरे काय आलं बापरे, काय आहे हे? हे काय आहे? गेला गेला का पण? उशिरा झोपलाय, त्याची झोप नाही झाली.
झोप नाही झाली? मग कधी उठवायचं त्याला? उठेलच आता, भरपूर वेळ झाला ना आता. सगळे कसे मल्हारची वाट बघताय, मल्हार कधी उठणार आहे, मल्हार कधी उठणार आहे. तिथे तो मुलगा, मल्हार कधी उठणार, कधी उठणार. उठवलं तिने, उठवलं.
कोको उठव त्याला, उठव. कोको बोलते उठ उठ मल्हार उठ, मला घेऊन चल फिरायला. कोको कोको जागा नाही आहे सायकलवर बसायला तुला. सायकलवर कुठं बसणार पण तू? बसणार कुठे तू? इथं याच्यावर बसणार का? कुठे बसणार? जागा नाही ना. जागा आहे का जागा? इथे बसणार का? इथे इथे बसणार का? जागा नाही ना तुला बसायला. जा उठव त्याला, जा जा मल्हारला उठव, जा जा उठव त्याला. तिथे जाऊन बसते. अगं त्याला उठवायला सांगितलं, उठव त्याला. अरे उठव,
दरवेळेस त्याला चाटतं बोलतो नाही मी आता.
उठव ग. ऐ कोको उठव ना त्याला. कोको काय झालं? कोकोला आज सक्सेस नाही भेटत आहे मल्हारला उठवायला. <laughs> कोकोला बसायचं आहे सीटवर. कसं बसू कसं बसू? पण ती सायकल तर मल्हारची आहे. कशी बघते ती.
वेला फोडू नको, फोडायचं काम कर.
एकच लावायचं होतं ना सेंटरला.
हा एक लावलं तर
बांधून ठेव ना, पॅक कर ना ते, पॅक कर, असू दे ते जोर ठेवायला तर. असं इथं इथं सेंटर लावायचं होतं असं क्रॉस करून.
नाही, दोन आहेत ना तसे सेम कलरचे.
मग दोन इकडे लाव.
कोको घाबरली. बलूनला कोको शेवटी हात गेली.
ते तू इथून आहे दोरी जायला. ठीक आहे.
एका साईडलाच येते, दुसऱ्या साईडला नाही का?
आज नाटक करतोय ना, ते इतक्या वेळ उठून गेला असता गाढव. आज मुद्दाम करतोय वाटतं तो. नो टाटा फिश.
काही वाजत नाही.
झालं टायटाय फिश. बिला काय कसे बसलेत सगळे, वाट बघतायत मल्हार. त्यांनी बघितलं नाही अजून. दादा काय हे, काय हे? हा होय, काय नकोय तुला खरंच? ओ my God, एवढं सगळं प्लॅन करून आणि काय? हं, असा पोरगा पाहिला का तुम्ही? हं? एवढी छान सायकल आणली, एवढी भारी. हां, किती मस्त सायकल आणली माहिती आहे का?
बॉल पण येते बॉल.
बॉल पण आहे, हॉर्न येतो, हॉर्न आहे बघ असं वाज, आणि बेल पण आहे बघ इथे. वाव, एवढी भारी सायकल आणली मी तुझ्यासाठी दादा.
तो पण.
आणि तुझं काय चाललंय? हां, नकोय मला. अरे ओ my God.
मल्हारी उठ.
दादा उठ, चल पटकन फास्ट चल, राऊंड मारायला चल चल. आपल्या दोघांची सायकल सेम आहे दादा एकदम. चल. ए बलून, अरे बलून जाऊ दे, सायकल बघ सायकल.
आवडली का? आवडली का मल्हार?
आवडली का?
आवडली का?
आवडली नाही आवडली?
नाही.
अरे देवा, अरे सगळ्यात भारी सायकल हीच होती तिथे. इकडे बघ, इकडे मल्हार. कोको बेला, त्याला आवडली नाही सायकल. काय करायचं आता? परत द्यायची? परत द्यायची का?
आवडती मला
हां हां, काय
आवडली का?
परत द्यायची का? द्यायची परत? ए जा रे घेऊन चल.
आवडली?
नाही.
आवडली ना? मग बघ, मग उठून बघ, मग उठून बघ ना, बघ ना.
आवडली ना? मग अरे खरंच आहे, खोटं खोटं नाही, खरंच आहे दादा सायकल. खरंच आहे का? बघतोय हालून सायकलला. चला चला या, चला
चला आता.
चला राऊंड मारू, चला आपण. चल दादा, चल ना राऊंड मारू ना. मग आरू दादाला देऊ का? आरू दादाला देऊ? जा रे आरू दादाला देऊन टाक, जा उचल, जाऊ दे चल.
नको नको नको.
नको मग चल उठ.
तिथे फटाके फटाके
हा हे फटाके फोडायचे नाही, फटाके फोडायचे आपल्याला. <laughs> फटाके. छान आहे का? आवडली का तुला सायकल?
फुटले.
उठले का? चल मग आता.
हा हा पुठ्ठेवाला कागद काढून टाकू आपण. बस इथे चल. बाप्पा करायचा ना तुझ्या सायकलचा आता. छान आहे का? छान आहे, आवडली तुला? हे बघ, हे बघ दादा, दादा हे पॅन्डल आहे हा, याच्यावर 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 पाय ठेव. हा, व्हेरी गुड.
बेल कुठे? बेल बेल
बेल इथे आहे दादा. कोणाचा फोन आहे?
कुठे? इथे.
छान आहे का? बरं राहू दे, इथे पकड आता, इथे पकड.
तुम्हाला याच्यापेक्षा मोठी सायकल पाहिजे होती. हीच बघा त्याच्या मानेपर्यंत आहे.
ठीक आहे ना आता.
मला पॅन्डल.
छान आहे ना?
ए माझ्या ते
मल्हार, बेला कुठे बसणार? बेला, बेला कुठे बसणार?
बेला बेलावर
सायकलवर कुठे बसणार?
इथे माझे.
मागे. त्याला मागे बसते, जागा नाही ना मागे बसायला.
हा
ही दुसरी वाली आणली असती तर पण बघा कुठे पाय ठेवतो.
हाय ना जागा हे बघा इथे.
इथे, इथे बसवायचं.
हा
बसते का बेला इथे? बसते बेला, चल.
नको मी बसतो.
बेला नाही बसणार, कोको बसून घेईल. कोको जिथे ठेवायची तिथे बसून घेईल.
ये
ए बेला बसली, ए बेला बसली.
दादा, हे बघ, मी तुला शिकवतोय. बघ, इथे इथे पाय ठेव, इथे पाय ठेव. तू तू पाय मागे सर, असं बस. तिथे सीट खाली होतं का अजून?
बाबा बिराने ते बसताना.
नाही ना, नाही ऐकत ना बेलाला, जाऊ दे.
नाही ते. कती कती कती.
आता इकडे बघ.
नको, हा नको तो.
Red colour.
हा, थांब, लावते लावते ना.
अरे तू, हा, व्हेरी गुड. इथे पण काढू शकते, इथे छोटासा.
आम्ही उभे राहतो. बेला बस.
दादा, इकडे बघ दादा.
येते का कोको बेला?
ए दादू.
कोकोबेला.
कोको बेला घेतला, कोको बेलाचा फोटो मी.
चलो सायकल चलाव. अरे, दोन्ही पॅन्डलवर पाय ठेव.
येते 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 येते. कैची नको तिथे आपल्याला.
मी सगळं का?
हो दादा, नवीन सायकल आहे तुझी.
हे पण कसं करते मी?
हम्म?
जरा.
थांब दादा, 2 मिनिट, 2 मिनिट दादा, 2 मिनिट,
थांब ना मला.
दादी सायकल.
2 मिनिट. अरे 2 मिनिट ना, हे पेपर काढू दे ना. बघितलं, नवीन सायकल आहे, कसं पुसतोय लगेच. काय खराब झाली का? खराब झाली?
खराब झाली होती.
खराब झाली होती. दादा, आपण आत्ताच कागद काढला तिचा. देवा, पुढे पण पुस ना मग आता. पुढे पण बघून घे ना, काय झालंय का नाही.
सायकलची पूजा केली मी. इथे बसू का? इथे बसायचं. कुठं बसायचं?
तिथे वरती पाय ठेव पहिले, तिकडे वरती वरती. चालू आहे का? दाखव.
हे तुटलं रे.
नाही तुटलं दादा, तसंच आहे ते.
हा पाय इथे ठेवायचा, इथे.
नको.
इथे, इथे.
दादा तशी चालवायची असते सायकल.
इथे चालवायची असते.
नको.
अरे त्याला तर माहीतच नाही सायकल चालवायचं अजून. दादा त्याला आपल्याला दाखवायला लागेल.
सायकलला मारतो बाबा खोटला.
ते ते पॅन्डल फिरवायचे असतात मग चालते सायकल.
जाते. जाऊ दे.
इथे पाय ठेव, इथे पाय ठेव, पुढे जा.
जाऊ दे, जाऊ दे.
असं असं जाणार पुढे, तिकडे पाय ठेव. हा चल, चालव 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 चालव. Very good very good. छान छान.
हे खोटला लागली सायकल.
नाही लागली, नाही लागली. ये परत मागे, मी तुला परत शिकवतो, थांब.
लागली लागली.
हां चल चल आता चालव, पॅन्डल मार, पॅन्डल. हां चालव. अरे वा, येते ना ग त्याला सायकल. छान चालवतो मला सायकल. चालवत चालवत किचनमध्ये आलाय. अरे ठोकली, ठोकायची नाही रे दादा. चल आता मागे घे, मागे घे, मागे घे. मागे कसं घेणार, मागे कसं घेणार? हॉलमध्ये, हॉलमध्ये.
बरोबर पॅन्डल आली बघा.
येते त्याला.
हे पाय
अरे दादा हॉलमध्ये चला, हॉलमध्ये.
टायर तुटला तुटला.
जा आता सरळ.
हँडल वळव ना दादा.
थांब.
तो हँडलच वळवत नाही, नुसतं पॅन्डल मारतो. होईल होईल, हळूहळू होईल. चल राईट साईडला, राईटला, राईटला. चलो चलो. अरे चला चला, पुढे पुढे उभं राहा.
काल मला इथे दिसले, मग मला समोर गाडी बरोबर.
त्याला ब्रेक नाही मारता येत त्याला अजून. चल चल चल, हळूहळू चल.
दीदीला पण बघितलं.
गाडी बघ पुढे, गाडी बघ. पकड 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 पकड. ब्रेक नाही मारता येत अजून. तिकडे तिकडे तिकडे. चला चल चल चल, तू पुढे चल. बेल वाजव रे मल्हार, गाडी येते पुढे. हां बेल वाजव, बेल वाजव. हां चल आता चल, चालू दे त्याला. दादा पूर्ण पॅन्डल कर.
या ना आमच्या.
हो येतो ना मी.
येते मल्हारला सायकल, पण पूर्ण पॅन्डल नाही मारत आहे.
आपण लांब द्यायची.
पण
नको मम्मी, आता पडलो होतो सायकलवरून.
पडलं होता का रे?
हा. मला
चला चला.
इकडचं पाहिजे नाही येते त्याला खरंच.
लांब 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 चल, लांब लांब चल, लांब. मला चालली नाही का? हो,
चल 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 पटकन.
चल माझं.
पाय नाही काढायचा पॅन्डलचा. दाब.
चल, तुझ्या गाडीवर बस, चल.
दाब. दाब.
तिकडचा पाय काढला त्यांनी.
काढायचा नाही पाय. चल दाब.
तुझ्या गाडीवर बस, चल.
आता हा दाब ना गाढवा.
चल तुझ्या गाडीवर.
जाऊ दे, चालू दे, चालवेल तो काही.
चालवतोय मी.
येते मल्हारला.
ती माझ्या गाडी.
ये त्याच्या मागे मागे ये आता तू.
ती आता
तो बघ चालवतो बघतो.
आलो आपण ते जात होतो.
चालव.
आई, इकडे इकडे.
येते येते, चल तुझा पुढे जा.
आ, आ, आ. ओली यायची. मामा मला काय
इकडे इकडे.
काय? ओ बाबा, ते दिवशी दादा कसं पडलं होतं ना खाली, या खाली इथं उठलं होतं आणि उठलं होतं त्या पोलीसला. आणि टायगर नाही, आता घरी नाही जायचे.
दादा, आपल्याला घरी जायचं आहे आता. गुड नाईट बोल, गुड नाईट, गुड नाईट.
मला घरी नाही जायचे.
तू राहतो का खाली मग? परत चालला तू? बोल, बाय कर, बाय कर, बाय कर.
Bye bye.
Bye bye, good night.